हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही आपण रागामुळे आपले रिलेशनशिप, आपले संबंध कसे खराब होतात ह्याच्याबद्दल जरासं माहीत करून घेऊया. आपल्या सर्वांना कित्येक वेळेला राग येतो, कोणाला जास्त कोणाला कमी एवढंच. पण आपण ह्या रागावर कंट्रोल करायला शिकायला पाहिजे. आपल्याला वेगवेगळे मेथड्स शिकवलेले आहेत पूर्वी आपले पूर्वजांनी. कोण सांगते 1 ते 100 मोजा, कोण म्हणते उलट 100 ते 1 पर्यंत या, कोणी म्हणते श्वास घ्या, कोणी म्हणते ग्लासभर पाणी प्या. ह्या रागावर ते नियंत्रण आपण कसं मिळवायचं? आधी आपण एक छोटीशी गोष्ट ऐकूया आणि नंतर ह्याबद्दल जास्त बोलूया. एकदा काय झालं, एका गावात आई आणि मुलगा राहत होते. मुलगा असेल 14-15 वर्षाचा, वय कसं एकदम मॅच्युरिटी आलेली पण नाही आहे, एकदम लहान पण नाही आहे तसं. आणि त्याला का नाही खूप राग यायचा आणि राग आला का नाही तो वाटेल तसं बोलायचा. आपली आई म्हणून बघायचं नाही, काही नाही. राग त्याला कंट्रोल व्हायचं नाही, वाटेल तर बोलायचं आईला. मग आईनं एक दिवस ठरवली ना, हे काही बरोबर नाही आहे, ह्याला आपण राग कमी करायला शिकवायला पाहिजे. मग त्याचे आईनं त्याच्या हातात एक खिळेनी भरलेली पिशवी दिली आणि घरात एक भिंत होती. त्या भिंतीला आई म्हणाली, तुला राग आला का नाही तू भिंतीला एक खिळा मारायचा. राग आला की एक खिळा ठोकला. पहिल्या दिवशी 50, दुसऱ्या दिवशी 40. हळूहळू त्याला वाटायला लागला, हे खिळे ठोकण्यापेक्षा आपण आपला राग कमी केलेला चांगला ना. असं हळूहळू 50चे 40 झाले, 40चे 30 झाले, 30चे 20, 10 आणि शेवटच्या दिवशी एकही नाही. तो आईला म्हणाला, बघ आई, आज मला राग आला नाही किंवा मी राग कंट्रोल केला आला तरी, आणि काही वेडं वाकडं बोललो नाही तुला. त्यामुळे बघा आज एकही मला खिळा ठोकावा लागला नाही. आई म्हणाली, आता ते तू आजपासून आणि एक काम करायचं, जेव्हा तेव्हा तुला राग येतो आणि तू तो राग कंट्रोल करतोस, तर राग कंट्रोल केलेल्या वेळेला एक खिळा काढायचा. ओके. हळूहळू सगळे खिळे निघाले. तो म्हणाला, आई बघ आता मला रागावर कंट्रोल करायला पण यायला लागलेला आहे. आता मी पूर्वी सारखं काही राग आला म्हणून वेडवाकडं बोललो बाबा असं काही नाही आहे. अगदी मस्तपैकी रागावर मला नियंत्रण करायला किंवा कंट्रोल करायला आले बघ, म्हणतोय तो आईकडे. तसं आई म्हणाली, हे बघ बाळा, तू जरा भिंतीकडे बघ. बघितलं ना ते ना, सगळे खिळे काढलेले होते, पण त्या खिळे काढलेल्या खुणा, ज्याला आपण होल म्हणतो, रंध्र म्हणतो, भोक म्हणतो, ते होल्स दिसत होते. तसं आई म्हणाली, हे बघ तू खिळा काढलायस पण तो होल दिसतो का नाही? असं इन the same way आपण कोणालाही राग येऊन काही बोललो तरी त्यांचे मनाला कुठेतरी लागते. इथे भिंतीला कसं लागले, त्यानं क्षमा पण मागितली आईला. तो म्हणाला, ओके तू क्षमा मागितलीस ठीक आहे, तो तू खिळा काढलास, क्षमा मागणे म्हणजे कंट्रोल केला, तरी तर कुठेतरी त्याची जाणीव, जखम, दुःख कुठेतरी माणसाला राहून जाते. नो डाऊट मी तुला क्षमा केली आहे, त्यामुळे आपल्याला कधी असा राग येऊ नये म्हणून आपल्याला पेशन्स खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता मी तुझी आई आहे, ओके, मी तुला क्षमा केली, मी तुला माफ केलं, पण असं बाकी लोकांचं होते का नाही? हा रागानं मला असं म्हणाला बघ, म्हणून त्यांचे तर कधी न भरून निघणारं दुःख असेल, वेदना असेल, त्यांचे मनात राहते. असं भिंतीत आता तो होल राहिलाय. तसं तसं मुलगा म्हणाला, हो आई, खरंच मला कळलं, ह्याच्या पुढे मी कधी राग राग करणार नाही आणि कधी मला राग आला तरी त्याच्यावर मी कंप्लीट नियंत्रण करणार आहे. हे खरंच आहे. तुम्ही रागात आले वेळा बोलला असाल, एस्पेशली घरातल्या लोकांबद्दल हे घडते कित्येक वेळा, यंगस्टर्सांकडनं जास्त. हां, ओके, राग आल्या वेळा तुम्ही बोलता, नंतर तुम्ही प्रेमानं जाऊन सॉरी म्हणता, पण तुम्ही बोललेले शब्द ते कुठेतरी लागून राहतात. म्हणून आपण बोलायचे आधी जास्त विचार करायला पाहिजे. आणि काही लोकांना म्हणायची सवय असते, नाही माझी सवय आहे हो तशी, मला पटकन राग येतो, मी काही कंट्रोल करू शकत नाही. हे काही प्लस पॉईंट झालं का तुमचं? नाही आहे. त्यामुळे आपण प्रत्येकांना रागावर कंट्रोल करायला पाहिजे. आणि हे लोकांसाठी नव्हे, ओके, हे वेदना होतात दुखाला दुसऱ्याला, स्वतःला पण असं राग यायची तुमची नेचर प्रकृती असली तर अशा लोकांना BP होते, शुगर होते आणि बरेच आजार पण होतात. त्यामुळे आपण मन शांत ठेवायला पाहिजे. नाही ते नाही बाबा, राग शांत झाल्यावर तो एकदम देव माणूस, राग आला. पण अशा लोकांना बघा तुम्ही, कधी त्यांना हार्ट डिसीज होतात, शुगर होते, BP होते. मग हे चांगलं का स्वतःला? नाही. मग आपण राग राग न करता शांत राहायला शिकलो की हे कोणासाठी चांगलं? आपले स्वतःसाठी पण चांगलं. लोकांचं सोडून टाका तुम्ही. तुम्ही म्हणाल ओके त्याला काय वाटलं मला काय नाही, I don't bother असं म्हणतात ना, म्हणून म्हटलं. पण स्वतःला तरी आपल्याला रोगी जीवन जगायचं आहे का? आयुष्यभर आपल्याला बीपीची गोळी, शुगरची गोळी, इंजेक्शन घेऊन जगायचं आहे का? स्वतःला विचारा. नाही. आपल्याला माहीत आहे आरोग्य म्हणजे खूप मोठी संपत्ती आहे, हेल्थ is wealth म्हणतात. मग हे आरोग्य आपल्याला व्यवस्थित टिकवायचं असलं तर आपल्याच हातात बऱ्याच गोष्टी आहेत. आपण कोणावरही राग राग करायचं सोडून द्यायचं. अगदी छोट्या छोट्या ठिकाणी तुम्ही राग आला का नाही 1 to 100 मोजा, किंवा तुम्हाला ज्या माणसावर राग आला त्यानं तुमच्यासाठी प्रेमळ कामं केलेली ती आठवा. ओके, आता आईवरही तुम्हाला राग येतो कधी कधी. ओके, आईनं तुमच्यासाठी किती केले हा विचार करा ना, मग तो राग यायचा क्षण कमी करा.
आणि स्वतःसाठी ते रागाचे भरात वेडं वाकडं बोलायचे ऐवजी तो वेळ सत्कार्याला वापरा. एवढं होत नाही ना, मेडिटेशन करा, मेडिटेशन करा. राग आला का नाही, डोळे मिटून बसा, 2 मिनटं ध्यान करा. बघा, तुमचा राग एकदम खाली जातो. आणि हळूहळू एकदा शरीराला प्रॅक्टिस झाली की राग यायचा थांबतो. आणि राग यायचा थांबला आणि आपण नॉर्मल झालो का नाही, मग आपल्याला BP, sugar हे काही आपले जवळ येत नाही. अच्छा, ते आजपासून आपण रागाला टाटा, गुड बाय फॉर एव्हर म्हणायचं ना? अच्छा, have a good day.